त्याला नंतर द्या. इथं परिस्थिती वेगळी आहे. इथलं आता त्याच्यात मी जाणार नाही. आता सविस्तर त्या ठिकाणी आमदार आपला झालेला आहे. मला काय अशोक पवारवर टीका करायची नाही. जेवढे बोलले माऊलींनी सोडून सगळे अशोक पवारचे समर्थक होते. सगळे सगळे अशोक पवारचे समर्थक सगळे होते. आम्ही तिकडे बी पाहिले आणि आम्ही इकडे पण पाहिले. प्रेम नक्की असलं पाहिजे. होळकर सर आलाच माऊली, होळकर सर तर सगळ्यांच्या पुढे होते. आणि असू द्या ना, चांगलं आहे. कार्यकर्त्याच्या पाठीमागे जाणं हा काही दुर्गुण नाही. पण नेता चुकला तर त्याला त्या ठिकाणी सांगण्याची हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे. ते बापू सारथी त्यांनी शिकवलं, पोपटराव गावड्यांनी शिकवलं, त्या ठिकाणी साधा धनगर समाजामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर कोकऱ्यांनी शिकवलं. साधी साधी माणसं होती, पण सर्वसामान्य माणसं. अरे बाबुराव आज आपण पाहतो शिरूरचा सालकरी आपण म्हणायचो, त्या बाबुरावांची सुद्धा आपल्याला दौंडकरांची आठवण झाली पाहिजे. तो माणूस एसटीने फिरायचा, पण साध्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पाठीमागे.